ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आणि खुशखबर. कोकण रेल्वेमध्ये रिक्रुटमेंट. कोकण रेल्वेत विविध पदभरती पदासाठी पदभरती निघाली आहे. यासाठी इच्छुक पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया ही 16 सप्टेंबर 2024पासून सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची दिनांक ही 6 ऑक्टोबर 2024 आहे. एकूण 190 जागांसाठी ही पदभरती आहे. Konkan Railway रिक्रुटमेंट 2024. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही ITIची विद्यार्थ्यांसाठी कोकण रेल्वेमध्ये रिक्रुटमेंट आहे ते आपण सविस्तर बघूया. तर रिक्त पदाचे नाव आणि शैक्षणिक अर्हता पात्रता हे सिनियर सेक्शन इंजिनियर सिव्हिल इंजिनियरसाठी 5 जागा आहेत. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ही इंजिनिअरिंग पदवी सिव्हिलमध्ये असावी. त्यानंतर सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी 5 जागा आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता ही इंजिनिअरिंग पदवी म्हणजे बी डिग्री मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स या ब्रांचमध्ये असावी. त्यानंतर स्टेशन मास्टरच्या 10 जागा आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवीधर लागेल. त्यानंतर कमर्शियल सुपरवायझरसाठी 5 जागा आहेत, ज्याची शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी आहे. त्यानंतर गुड्स ट्रेन मॅनेजर यामध्ये 5 जागा आहेत. यामध्ये सुद्धा शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी आहे. आणि ITIसाठी ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी टेक्निशियन 3 मेकॅनिकल यामध्ये 20 जागा आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण अधिक ITI. ITI कुठल्या ट्रेडमध्ये तर fitter, mechanical diesel, mechanic repair and maintenance and heavy vehicle, mechanic automobile, advance diesel engine, mechanic motor vehicle, tractor mechanic, welder, painter या पदासाठी ह्या 20 जागा आहेत टेक्निशियन 3 मेकॅनिकल. तसेच टेक्निशियन 3 इलेक्ट्रिकलमध्ये 15 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण, ITI electrician, wireman, mechanic या ट्रेडमध्ये उत्तीर्ण असावे. त्यानंतर ESTM 3 यामध्ये S&Tमध्ये 15 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण, ITI electrician, electronics mechanic, wireman किंवा 12वी उत्तीर्ण फिजिक्स आणि मॅथ घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. हे ESTM 3 या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे. असिस्टंट लोको पायलटमध्ये 15 जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण, ITI, त्यामध्ये armature and coil winder, electrician, electronics mechanic, fitter, heat engine instrument mechanic, machinist, mechanic diesel, mechanic motor vehicle, millwright maintenance mechanic, mechanic radio and TV, refrigeration and air conditioning mechanic, tractor mechanic, turner, wireman किंवा engineering diploma mechanical, electrical, electronics and automobile असे, म्हणजेच पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा 10वी उत्तीर्ण आणि ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी असिस्टंट लोको पायलटच्या 15 जागा आहेत. पॉईंट्समनच्या 60 जागा आहेत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता हे 10वी उत्तीर्ण आहे आणि ट्रॅक मेंटेनर 4 यासाठी 35 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण आहे. अशा एकूण 190 जागा आहेत. ITIच्या विद्यार्थ्यांसाठी टेक्निशियन 3 मेकॅनिकलमध्ये 20 जागा, टेक्निशियन 3 इलेक्ट्रिशियन यासाठी 15 जागा अशा ITIच्या विद्यार्थ्यांसाठी जागा आहेत आणि पॉईंट ट्रॅक मेंटेनर यासाठी सुद्धा ते अप्लाय करू शकतात, कारण 10वी उत्तीर्ण पात्रता आहे. तर वयोमर्यादा, अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 36 वर्ष असावी. SC आणि ST कॅन्डिडेटला 5 वर्षाची सूट मिळेल. OBC कॅन्डिडेटला 3 वर्षाची सूट मिळेल आणि ऑनलाईन प्रवेश फी ही परीक्षा फी आहे 59 रुपये आणि ह्या सर्व पदांना 18 ते 44,900 या बेसिकनुसार या वेगवेगळ्या पदानुसार पगार वेगवेगळा आहे आणि नोकरीचे ठिकाण हे Konkan Railway असेल. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि शेवटची तारीख ही 6 ऑक्टोबर 2024 आहे. तेव्हा भरतीसाठी कोकण रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळावर konkanrailway.com या अधिकृत संकेतस्थळावर या भरतीची जाहिरात बघावी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये दिलेल्या संकेतस्थळावर क्लिक करून आपले ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर ही भरती होती Konkan Railway भरती 2024, Konkan railway corporation limited, Konkan railway recruitment 2024, Konkan railway. तर ही जी भरती आहे ही एक सुवर्ण संधी आहे. नुकतेच 15 सप्टेंबरला ITIचा निकाल लागला, बरेचसे विद्यार्थी यामध्ये यशस्वी झाले. तेव्हा आपण जो अभ्यास करत आहात त्याच अभ्यासावर आधारित ह्या पदभरती असतात. तेव्हा ITIच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा आणि या भरतीसाठी आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 6 ऑक्टोबर आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपले ऑनलाईन अर्ज सादर करा. प्रवेश अर्ज फी हे 59 रुपये आहे आणि अर्ज हे ऑनलाईन पद्धतीनंच करावायचे आहे. तेव्हा या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.